फक्त बघत राहायचा. या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, आयशे आहेत. टेन्शन not. Lambore जियर, गाडी नंबर 1562. ही साती साची काठी, साती साची काठी, मधी हळदीची वाटी, मधी हळदीची वाटी, मामा हळद. आमच्याकडे मामा होता, ऐका तरी मला बुवाना काय बोलायची त्यांना घेतो असा कडकडन. आज आमचा निरोप समारंभ आहे. आता पुढच्या वर्षी आमची शाळा भरणार, यांची शाळा म्हणून मी घेणार. हा, तर एक मामा होता. हा भैया, आता बंद कर. मामा होता, मामा एक कुलती एक भाची लाडाची. आणि मामा पण आमचा मस्तपैकी दिवसभर काम करायचा, खैराव जायचा, सांचेची जरा वायशी टाकायचा, वायशी संध्याकाळची. आणि भाचीचं लग्न ठरलं. भाचीची मस्तपैकी हळद लागली. हळद लागायला मामा त्या दिवशी केवढा खुश. हा बघा तरी गंमत बघा, गंमत बघा. लावली मानाचा मुजरा. आणि बबी, तिच्या बहिणीचं नाव बबी आणि ह्याचं पांड्या नाव. आणि हळद लागली, खुश म्हणजे आता काय लिंबोदरा भेटणार, सगळा मान भेटणार, सगळं मामालाच ना मान हो. तर झालं, हळद लावायला लागली आणि घरच्या देवाजवळ देवाक आणला नाही, पद्धतशीर वाजवलं नाही, देवाक कुळ पोचला नाही आणि नवरीला नेवली हळदी समोर. आणि झाली सुरू आतमधलं. चार पाच बायका एकत्र आल्या. अगं म्हण म्हण गाणं म्हण, भंगलं मला कुठं आता दम लागतो, असं त्यांचं सुरू. अगं हळू बोल, बाहेर पिकरवा आवाज जातोय, असं त्यांचं गमती सुरू. तेवढ्या सुरू झालं आणि सुरू केलं. इसा पिसाची काठी, इसा पिसाची काठी, मधी हळदीची वाटी, मधी हळदीची वाटी, नवरी हळद झाली थोडी, नवरी देवाला हात जोडी. ह्याला आलं टेन्शन. हा खाड्या जो मामा मी बब्या, मी तुला कालपासून सांगितलं सगळा बाजारात हळद कमी पडलीच कशी? अरे नाही पांड्यादा, तर गाणं तसं आहे. होय काय मग ठीक आहे. हे असं मामा, असं मामा. वैभव माऊली 2 मिनिटं याल काय इकडे या ना. मागा समोर मैदान भरलंय, इकडे समोर मैदान भरलं. अरे असं मला तुम्ही एवढं उभं ठेवलं ना. हा. समोर मैदान भरलंय, इवलकरांचा टार्झन आणि बावऱ्या पळतोय. बैल सोडलं नाही, नाही सुट्टी करा. असा कसा मी सोडणार आहे? मला एवढा हळद लावून घेतला हो, लग्न केलं. हा मग आला आम्ही असं अहो, आम्ही असंच फसवतो. नमानाला कसं नादाला लावलं ह्यांना. ए केलं की नाही बरं नमान केलं की नाही? मग नाद करती. असंच आम्ही धंद्याला लावतो. विकास लांबोरे बोलतोय हलू हलू का ना.